नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. मी रंजना रमेश बोकेफोडे, बार्शी, जिल्हा सोलापूर. तर नेहमीप्रमाणेच मी आज सुद्धा एक भीमगीत सादर करणार आहे. तर माझ्या भीमगीताला मी सुरुवात करीत आहे. पाहिले पाहिले रूप स्वप्नामध्ये, पाहिले पाहिले रूप स्वप्नामध्ये, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी. पाहिले पाहिले रूप स्वप्नामध्ये, पाहिले पाहिले रूप स्वप्नामध्ये, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी. भाग्य माझे म्हणून स्वप्न पडले मला, भाग्य माझे म्हणून स्वप्न पडले मला, त्या क्षणापासून लागला हा लळा, त्या क्षणापासून लागला हा लळा. नाही जीवनात पडला विसर हो कधी, नाही जीवनात पडला विसर हो कधी, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी. दोन डोळे जणू दिव्य दृष्टीच ती, दोन डोळे जणू दिव्य दृष्टीच ती, हास्य होते वदन एक मूर्तीच ती. रोज माझा प्रणाम भीमासी आधी, रोज माझा प्रणाम भीमासी आधी, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी. सत्यनीती धरून चालणे चांगले, गोड बोलणे ते आज मी पाळिले. सत्यनीती धरून चालणे चांगले, बोलणे गोड ते आज मी पाळिले. नाही वृत्ती मुळी होती स्वार्थी, नाही वृत्ती मुळी होती स्वार्थी, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी. पाहिले पाहिले रूप स्वप्नामध्ये, पाहिले पाहिले रूप स्वप्नामध्ये, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी, मी हे मस्तक ठेविले भिमाई पदी. माझं गाणं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि नक्की कमेंट करायला विसरू नका. नमो बुद्धाय, जय भीम.